देवेंद्र फडणवीस यांना आपण नंबर वन देऊ शकतो, त्यानंतर उद्धव ठाकरे, त्यानंतर एकनाथ शिंदे.
नहीं नहीं, बाला साहेब का बम्बई तो रहना चाहिए, बम्बई में तो अपना ही होना चाहिए. ये कृपा शंकर क्या समझता है अपने आप को?
दुर्दैवाने राज ठाकरे यांच्याकडे तसे तुल्यबल्य उमेदवार नव्हते.
मनसेला पाहिजे तसे वॉर्ड्स मिळाले नाही, हे पण एक कारण आहे.
तर निवडणूक हे एक प्रकारचे ते एक रणनीती असते,
ऑफिशियल युती डिक्लेअर करायला खूप उशीर झाला.
तर त्याला दहा ते वीस सुद्धा सीट मिळणार नाहीत अशी मला आत्तापासून शंका वाटते. देवा भाऊ आहे तो मुमकिन आहे.
मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांचे निकाल हाती आलेले आहेत आणि या निकालांच्या आधी म्हणजे निवडणुकीची रणधुमाळी असताना मराठी विरुद्ध अमराठी हा मुद्दा इतक्या जोरकसपणे सगळ्याच नेत्यांनी मांडला की जणू काही हाच त्यातला प्रमुख मुद्दा होणार होता. पण या निवडणुकांचे जे काही निकाल आलेले आहेत, एकट्या भाजपकडे चोपन्न मराठी उमेदवार निवडून आलेले आहेत आणि जर आपण सगळ्या महापालिकेचा विचार केला तर दोनशे सत्तावीस पैकी जवळपास एकशे वीस पेक्षा जास्त मराठी उमेदवार निवडून आलेले आहेत. ही निवडणूक ठाकरेंसाठी प्रतिष्ठेची होती, मुंबईसाठी प्रतिष्ठेची होती आणि त्याहीपेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपसाठी अधिक प्रतिष्ठेची होती. आपल्याबरोबर मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन, मुंबई महानगरपालिकेतले इतर सगळे घटक आणि ही संपूर्ण निवडणूक याच्यावर बारकाईने लक्ष ठेवणारे दोन सदग्रस्त आहेत. हे दोघंही अमराठी आहेत, पण मुंबईवर त्यांचं मराठी माणसा इतकंच किंबहुना त्यापेक्षा जास्त प्रेम आहे. त्यापैकीचे एक आहेत आपल्या सगळ्यांना परिचित असलेले अनिल गलगली, जे स्वतः माहिती अधिकारामध्ये काम करतात आणि त्यांचा स्वतःचा एक वेगळा फॉलोवर आहे. दुसरे आहेत कांती गाला, ते अस्सल मुंबईकर आहेत, शिवाजी पार्क परिसरात राहतात आणि मुंबई आणि मराठी या सगळ्या गोष्टींवर ते तितक्याच अभ्यासूपणे भाष्य करतात. मी सगळ्यात आधी जाणार आहे ते अनिल गलगली यांच्याकडे. अनिलजी, मला या निवडणुकांच्या निकालाचा अर्थ संक्षिप्त स्वरूपात समजून घ्यायचा आहे.
खरं पाहिलं तर ज्या पद्धतीने जेव्हा निवडणूक सुरू झाली तेव्हा मराठी आणि अमराठी असा मोठा वाद होता, परंतु या निवडणुकीने सर्व हे जे वाद आता संपुष्टात आणलेले आहेत. कारण ज्या पद्धतीने मराठीचा सुद्धा जो मोठा मुद्दा होता, जवळपास तुम्ही सांगितल्याप्रमाणे एकशे वीस ते एकशे पंचवीस असे आपले मराठी बांधव निवडून आलेले आहेत आणि त्याच प्रमाणामध्ये अमराठीसुद्धा निवडून आलेले आहेत. मग त्याच्यामध्ये आता कोणी मुंबईमध्ये जन्माला आला असेल, कोणी उत्तर प्रदेश जन्माला आला असेल, कोणी गुजरातमध्ये आला असेल, परंतु एकूण पाहिलं तर जी निवडणूक होती ही फार मोठी प्रतिष्ठेची होती. परंतु मुंबईकरांनी कौल जो कोणालाही एकतर्फी दिलेला नाही, कारण ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे एकोणनव्वद नगरसेवक आले, त्यांचा टार्गेट एकशे चारचा होता. उद्धव ठाकरे यांना पासष्ट जागा मिळाला, त्यांचा जो टार्गेट नव्वदच्या आसपास होता. आणि त्याशिवाय जे काँग्रेस पक्ष त्यांचेसुद्धा पस्तीस ते चाळीसचा आकडा होता, त्यांना चोवीसचा आकडा दिला आहे. परंतु सर्वात जास्त बघितलं तर जे नव्वद जागा घेऊन शिंदे सेनेनं ज्या पद्धतीचं अपयश म्हणजे यश म्हणता येणार नाहीत, कारण त्यांनी फार मोठ्या जागा या भाजपाकडून हिरावून घेतल्या होत्या, त्याच्यामध्ये प्रेशर ग्रुप आणला होता, परंतु दुर्दैवाने एकनाथ शिंदेचा जो गट आहे तो तेवढ्या जागा जिंकू शकला नाहीत. त्यामुळे कुठेतरी एक नैराश्याचे वातावरण शिंदे गटामध्ये असून देत किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये असून देत. कारण काल जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या नवीन अध्यक्षांची जी निवडणूक झाली, त्यांचे जे निर्वाचन झालं, तेव्हासुद्धा तर दिल्लीच्या सुद्धा ठिकाणी शिंदे सेना भारतीय जनता पार्टी ही चर्चा होती की एवढ्या सीटा त्यांना का तुम्ही दिला, कारण त्यांच्याकडे एवढं मोठं यश त्यांना प्राप्त झालेलं नाही. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर मुंबईकरांनी सर्व पक्षाला एक प्रकारची सर्व संधी देण्याचं काम केलेलं आहे.
मुंबईकरांनी सर्व पक्षांना समान संधी देण्याचं काम केलेलं आहे. भाजपला काही कोणतीही ढील दिलेली नाही आहे किंवा ठाकरेंना अगदी आंदण दिलेलं नाही आहे. पण मला कांती गालांना विचारायचं आहे की जर आपण पाहिलं तर ठाकरेंचा पालापाचोळा होईल, ते आता मुंबईतून पूर्ण नेस्तनाबूत होतील असं जे काही समजलं जात होतं आणि खूप मोठा हाईप केला जात होता की आता ठाकरेंचं काहीच चालणार नाही. पण जर आपण पाहिलं तर ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरे या ब्रँड खाली दिलेली मतं जर आपण एकनाथ शिंदेची मतं म्हणजे उमेदवार आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचे जर, कारण हे तिघही बाळासाहेबांच्याच पुण्याईवर मतं मागत होते, तर मग बाळासाहेबांची जी जागा आहे किंवा बाळासाहेबांची जी मतं आहेत ती टाळता आलेली नाही आहेत मुंबईकरांना असं वाटतं?
हे तर सत्य आहे की बाळासाहेबांची जागा कोणच घेऊ शकत नाही आणि मराठी मुद्दा हा खूप मोठा मुद्दा होता. म्हणजे आज जुलैमध्ये ज्यावेळी दोन ठाकरे बंधू मराठी भाषेवर एकत्र आले त्याचवेळी बी जे पीने हे धोका ओळखलं होतं की हा मुद्दा सामान्य माणसाचा मनावर खूप जोरात राहील आणि त्यामुळे ते लोकांनी एक स्ट्रॅटेजी आखलेली. तुम्ही बघा, ही पहिली अशी निवडणूक आहे ज्याच्यामध्ये बी जे पीने म्हणजे आपले दोन स्टार प्रचारक मुंबईत आणले नाही. म्हणजे त्यांचे दोन स्टार प्रचारक म्हणजे एक आपले पंतप्रधान मोदीजी आहे आणि योगीजी आहे, त्यांना बरोबर त्यांनी लांब ठेवलं. नाही तर प्रत्येक निवडणुकीत ते जायचे. हैदराबादचा बी एम सीचा इलेक्शनलाही ते गेलेले. ह्यावेळी त्यांनी काळजीपूर्वक ते दोघांना केलं की शक्यतो मराठीचा जे मुद्दा तीव्रता आहे त्याचे कमी करायचा त्यांनी प्रयत्न केला. आणि अनिलजींनी म्हटलं प्रमाणे की एकनाथजी शिंदेला नव्वद सीट का दिल्या, त्याचं एकमात्र कारण असंच आहे की त्यांना त्याच सीट्स दिल्या आणि त्याच वॉर्ड्स दिल्या ज्याच्यामध्ये गेल्यावेळी युनायटेड शिवसेना जिंकली होती. म्हणजे मराठीसमोर मराठीचा उमेदवार शक्यतो लढा तर तो इश्यू तेवढं तीव्र राहणार नाही. जे मराठीच्या समोर एक गुजराती उमेदवार असेल तर कदाचित तो मुद्दा जास्त जोरात जाऊ शकतो, पण मराठीच्या समोर मराठीचा असेल तर तो मुद्दा तेवढं तीव्रतेने जाऊ शकत नाही. ह्याची सगळी काळजी घेतलेली. शेवटी शेवटी अण्णामलाईंनी किंवा कृपाशंकर सिंहनी जे एक दोन व्याक वक्तव्य केले त्याच्यात थोडं डॅमेज झालेलं, पण देवे देवेंद्रजी फडणवीसनी ते बरोबर डॅमेज कंट्रोल केला आणि हा मुद्दा त्यांनी शक्य तेवढं कमी करायचा प्रयत्न केला. पण माझं एक पर्सनल मत आहे, जे म्हणजे कोणच त्याच्यावर बोलत नाही आहे, ह्याच्यामध्ये तीनच मुद्दे खूप महत्त्वाचे आहे होते. जे आपण रिझल्ट्स बघितलं तर तीन मुद्दे आहे ज्यांनी डॉमिनेट केलं. पहिलं मराठी अस्मिताचा, की खरोखर सोशल मीडियामध्ये आणि मीडिया दोन्हीमध्ये लोक चर्चा करत होती. मी फिरताना शिवाजी पार्कला, स्विमिंग पूलला किंवा लोकल ट्रेनमध्ये फिरतो नेहमी, तो लोक या विषयावर बोलत होते आणि ते बोलतच होते, नाही नाही बालासाहेब का बम्बई तो रहना चाहिए, बम्बई में तो अपना ही होना चाहिए, ये कृपा शंकर क्या समझता है अपने आप को. तर ते मुद्दा ते होता, पण त्याच्याबरोबर दुसरे दोन मुद्दे आहे ते खूप महत्त्वाचे ठरले. पहिलं मराठी अस्मिता, त्याच्यावर वोटिंग झालेलं आहे. दुसरं डेव्हलपमेंट, त्याच्यावर पण झालेलं आहे वोटिंग. नाहीतर बी जे पीला एवढं सक्सेस मिळाला नसतं. आणि सर्वात तिसरं महत्त्वाचा मुद्दा जे कुठले म्हणजे मी तरी ऐकलं नाही एवढा डीपली कोणी चर्चा केलेला, demography. I am talking about demography म्हणजे फक्त भाषा किंवा कास्ट वाईज मी डेमोग्राफी सांगत नाही. Demography in sense of income group, income group, income group.
demography. मला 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 अनिल मला अनिल गलगलींकडे जायचं आहे. अनिल गलगली, मला एक सांगा की ज्या पद्धतीत शेवटच्या टप्प्यामध्ये कृपाशंकर असेल, अण्णामलाई असेल, हे लोक सोपे फुलटॉस ठाकरे बंधूंना टाकत होते असं वाटत होतं. तुम्हाला असं वाटलं होतं का कधी? मला स्वतःला असं वाटलं होतं की ही निवडणूक कुठल्या तरी पातळीवर ठाकरेंना देऊन टाकण्याचा एक प्रयत्न सुरू झाला होता. मग कृपाशंकर सिंगची कॉन्ट्रोवर्सी तुम्हाला कल्पना असेल की जी सगळ्यात मी तापवली, त्याच्यानंतर अण्णामलाई, अण्णामलाईच्या बद्दलचं हे झालं, पवन त्रिपाठी, पवन त्रिपाठींवर जितकं मी बोललो तितकं दुसरं कोणीच बोललं नाही. तुम्ही ह्या गोष्टींकडे बघताना कसं वाटतं की हे लोक फुलटॉस टाकत होते ठाकरेंना?
अ, निश्चितपणे, कारण त्यांनी ज्या ज्यावेळी जे अपरिपक्वता दाखवली त्याच्यामुळे कुठेतरी शिवसेनेला फायदा झालेला आहे. कारण अगर पाहिलं की अ, कलिना सीट तिथे भारतीय जनता पार्टी फक्त सात मतांनी हरली. म्हणजे असे काही पट्टे होते जिथे त्यांना नुकसान उठ अ, करायला लागलं. तर कलिना, तुमचं सांताक्रूज, कुर्ला विभाग, तिथे तर बी जे पी साफ झालेली आहेत. म्हणजे कुठेतरी हे त्यांनी म्हणजे कुठल्या म- मनाने केलं हे त्यांनाच विचारणं आवश्यक आहे. कारण देवेंद्र फडणवीस यांनी क्लिअर केलं होतं की कृपाशंकर सिंग हे आमचे काही प्रवक्ते नाहीत किंवा अण्णामलाई हे आमचे राष्ट्रीय राज्यस्तरीय नेते आहेत. तर असं करून त्यांनी ते एक प्रकारे ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. तर निश्चितपणे जेव्हा निवडणुका येतात तेव्हा कोणी काय म्हणावं त्याची स्ट्रॅटेजी असते, परंतु कधी कधी काही अपरिपक्व नेता स्वतःची एक अ, जागा बनवण्यासाठी किंवा आम्ही काहीतरी आहोत हे अ, म्हणजे दाखवण्यासाठी जेव्हा असे प्रयत्न करतात तर निश्चितपणे त्या पक्षाला नुकसान होतं. आणि खूप
पक्ष पक्षाला नुकसान होतं. मला मला आणखी एक दुसरा मुद्दा जो सतत असं वाटतं की ही तीन मुख्यमंत्र्यांची लढाई होती, म्हणजे दोन दोन माजी मुख्यमंत्री आणि एक विद्यमान मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे. या तीन मुख्यमंत्र्यांचा जर आपण विचार केला तर देवेंद्र फडणवीसांनी सगळ्यात जास्त बैठका घेतल्या, अधिकाऱ्यांच्या असतील, पदाधिकाऱ्यांच्या असतील, दौरे असतील. उद्धव ठाकरे तुलनेनं कमी फिरले, त्याच्या दुसऱ्या क्रमांकावर होते एकनाथ शिंदे. या तीन मुख्यमंत्र्यांच्या लढाईमधला सगळ्यात चांगला परफॉर्मन्स तुम्हाला कोणाचा वाटला?
खरं पाहिलं तर आता जे आपला जो प- निकाल आलेले आहेत तर अ, देवेंद्र फडणवीस यांना आपण नंबर वन देऊ शकतो, त्यानंतर उद्धव ठाकरे, त्यानंतर एकनाथ शिंदे.
उद्धव ठाकरे, एक मिनिट एक मिनिट उद्धव ठाकरेंना हे दुसरा क्रमांक देत आहेत, तुम्हाला वाटतं उद्धव ठाकरेंची कामगिरी दुसऱ्या क्रमांकासारखी झाली आहे?
बघा, आपण नंबर ऑफ सीट्स जेवढं जिंकल्या त्याचा विचार केला तर नक्की जे उद्धवजी नंबर दोनला आहे. पण त्याच्यावर दुसऱ्या अँगलनी तुम्ही विचार केला की म्हणजे मराठी मुंबई की इतके वर्ष त्यांची सत्ता होती आणि ते एटी फोरवरनं सिक्स्टी फोरवर आले, ते सुद्धा त्यांच्या बंधूची त्यांची युती झाली. मराठी अस्मितेचा मुद्दा एकदम पीकवर होता. कदाचित एवढं पीक आता त्यांना सेकंड टाईम मिळणार नाही, सगळं फेवरेबल होतं.
नाही, बरोबर आहे. मला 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 अगदी संक्षिप्त स्वरूपात समजून घ्यायचं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची जी युती होती, या दोघांच्या युतीचा फायदा, राजचा फायदा उद्धवला झाला की उद्धवचा फायदा राजला झाला? अनिल?
नाही, दोघांना फायदा झाला. कारण अगर आपण फक्त जेव्हा निवडणुका होतात आपण फक्त संख्या पाहून चालत नाहीत, कारण जी मतं जी ट्रान्सफर झालेली आहेत, नाहीतर परेलला, तुमच्या कलिनाला, भांडूपला ज्या पद्धतीने त्यांना यश मिळालेले आहेत, तर अगर मागील निवडणुका पाहिल्या तेव्हासुद्धा राज ठाकरेंच्या सीट कमी होत्यात, परंतु जी मतं ट्रान्सफर झालेली दिसत आहेत. खरं म्हणजे ज्या पद्धतीच्या निवडणुका झाल्या, कारण दुर्दैवाने राज ठाकरे यांच्याकडे तसे तुल्यबल्य उमेदवार नव्हते. काही ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारांना त्यांनी मनसेच्या निशाणीवरती उमेदवारी देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण निवडणुकीला समोर सामोरं जातो तर निश्चितपणाने कुठल्या आपल्याला जागा घ्यायच्या आहेत, कुठे आपण मजबूत आहोत, याचा थोडासा अभ्यास उद्धव ठाकरे राज ठाकरे यांचा कमी पडलेला दिसत आहे.
नाही, दोघांचा कमी पडला की बघा, मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये मी एका माणसाच्या परफॉर्मन्सकडे तुमचं लक्ष वेधणार आहे, तो माणूस अनिल परब. अनिल परब यांनी मागच्या वेळेला स्वतःच्या मनाला वाटेल अशा काही जागा दिल्या होत्या, त्या पडल्या, विशेषतः राजूल पटेल यांची जागा, धारावीमधली जागा, म्हणजे विधानसभेच्या वेळेला. पण या वेळेला अनिल परब यांनी जितका अभ्यास केला होता सगळ्या गोष्टींचा बारकाईने, एक तर त्यांनी राज ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना डोकं वर काढू दिलं नाही, जे पण एक मुंबईचा नीट अभ्यास त्यांनी केला होता आणि ज्या जागांचं वाटप जे केलं होतं ना, तर त्यांनी ही do or डायची लढाई समजली होती, जी की बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई यांना करता आली नाही. त्यांनी काही सोपे मतदारसंघ, जे स्वतःचे मतदारसंघ होते, ते शिवसेनेला देऊन टाकले असं वाटतं.
नाही, तसं बघितलं तर तुम्ही जसं वॉर्ड डिस्ट्रीब्यूट झाले का सीट्स डिस्ट्रीब्यूट झाले त्याच्यावरनं असं थोडं वाटतं आहे की मनसेला पाहिजे तसे वॉर्ड्स मिळाले नाही, हे पण एक कारण आहे. आणि कुठलाही वोट ट्रान्सफर हंड्रेड पर्सेंट होत नाही आहे म्हणजे कुठल्याही निवडणुकीत.
ओके, मला एक सांगा, राज ठाकरेंनी ज्या पद्धतीची मेहनत घ्यायला हवी होती ती घेताना ते थोडे कमी पडले की त्यांनी ठरवलं होतं नाही एवढेच प्रश्न सोडवायचे आणि एवढेच मार्क मिळवायचे असं वाटलं?
कारण मग शेवटी निवडणुका ह्या सगळ्या परसेप्शनची एक बाब असते आणि मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये परसेप्शन झालं की उद्धव ठाकरे राज ठाकरे हे त्या मानाने फिरत नाही, जसं देवेंद्र फडणवीस यांनी प्रचाराचा झंझावात सुरू केला होता. तर जेव्हा आपण निवडणूक सामोरं जातो, मतदार हे घरी असतात, त्यांनी डिसाईड केलं असतं कोणाला मत द्यायचं, पण जेव्हा अशा प्रकारचं परसेप्शन मार्केटमध्ये चालतं सोशल मीडिया किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमातून, तेव्हा कुठेतरी हे कमी पडलेले दिसत आहेत. खरं म्हणजे राज ठाकरे यांनी अजून एक प्रत्येक जिल्ह्यामध्ये, म्हणजे आता मुंबईमध्ये सहा जिल्हे आहेत, सहा लोकसभा आहेत, तर सहा ठिकाणी सहा सभा दोघांनी घेतल्या असत्या तर निश्चितपणे त्यांच्या अजून दहा वीस सीटा अजून वाढल्या असत्या.
असं वाटतं तुम्हाला? असं वाटतं तुम्हाला?
नाही, मला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा वाटतंय की युती म्हणजे राजसाहेबांची आणि उभ उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची दोघांची ऑफिशियल युती डिक्लेअर करायला खूप उशीर झाला. हे जर कदाचित दोन महिने पहि पहिला झाली असती किंवा जुलैला ज्या दिवशी दोन्ही बंधू एकत्र आले त्याच्या आठ दहा दिवसात जर युती डिक्लेअर झाली होती झाली असती तर जे त्यांचे दोघांचे सपोर्टर्स आहेत त्यांच्या संभ्रमात राहिले नसते. खूप कमी दिवस मिळाले की दोघं एकमेकांचा मिळून पुढे काम करावं.
ओके. माझा माझा कॅमेरामन आहे, त्याला मी विनंती करणार आहे की त्याला शिवाजी पार्क दाखवण्याची. आता या शिवाजी पार्कची एक समस्या आहे की इथली जी धूळ आहे ही धूळ उडते आणि ह्या धुळीमुळे अनेकांना, इथल्या रहिवाशांना त्याचा त्रास होतो. पण या समस्येवर सुद्धा तीस वर्षापेक्षा जास्त काळ मुंबई महानगरपालिकेमध्ये असलेल्या पक्षाला काही समाधान शोधता आलेलं नाही आहे आणि ते इथल्या लोकांच्या नाराजीचं खूप मोठं कारण आहे. अनेक ठिकाणी पाण्याची समस्या आहे, अनेक ठिकाणी रस्त्यावरचे खड्डे आहेत, नागरी समस्या आहे. या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना ही, अहो तुम्ही शिवाजी पार्ककडे लक्ष देऊ शकत नाही तर तुम्ही गोवंडी, मानखुर्द, कलिना, मुलुंड या सगळ्या गोष्टींकडे काय लक्ष देणार असा प्रश्न मुंबईकरांना पडला आणि त्याचं उत्तर उद्धव ठाकरेंकडे नव्हतं.
नाही, मला वाटते की गेले पंचवीस वर्ष सत्ता असताना आणि माननीय मनोहर जोशी इकडचे मुख्यमंत्री होते. मी आपण मुख्यमंत्रीचा जो आपण एरि कॉन्स्टिट्युन्सी बघतो, जशी बारामती बघितली का काय, तर ज्याप्रमाणे डेव्हलप झाली ना तसं दादर शिवाजी पार्क तेवढं डेव्हलप नाही झाला आणि हा खूप मोठा मुद्दा होता. म्हणजे शिवाजी पार्क प्रत्येक मुंबईकरसाठी एक भावनाचा मुद्दा आहे आणि मराठीसाठी तर आहेतच आहेत, पण माझ्यासारखा एक मुंबईकरसाठी पण शिवाजी पार्क एक खूप मोठा सेंटिमेंटल हे आहे की जे मी सगळ्या सभा इथे बघितल्या आहेत सेवन्टी वनपासून.
सगळ्या सभा बघितल्या. मला एक सांगा, कबुतरांचा मुद्दा हा खूप तापवण्यात आला. कबूतरखाना किंवा कबुतरांच्या संदर्भात होणारा त्रास हा मुद्दा पण या दोन्ही मराठी नेत्यांना पेटवता आला नाही. किंवा ज्या पद्धतीत आता आपण समजा डी वॉर्डचा विचार केला, तिथे अनेक गगनचुंबी इमारती आहेत, पण तिथे अंडी घेऊन येणाऱ्या माणसाला पण आतमध्ये अंडी विकण्यासाठी मनाई केली जाते. या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या या टाळल्या गेल्या सोयीस्करपणे बिल्डर लॉबीसाठी किंवा जैन गुजराती लोकांसाठी. आणि एकूणच थोडासा या नेतृत्वाने, मराठी नेतृत्वाने पक्षपात केला असं वाटतं?
निश्चितपणे काही असे मुद्दे होते जे निवडणुकीमध्ये राहिलेच आहेत आणि कारण ज्या पद्धतीने कबूतरचा मुद्दा असून देत किंवा मांसाहार शाकाहारचा मुद्दा असून देत, तो त्या पद्धतीने ह्या दोन्ही नेत्यांना घेण्या घेण्यामध्ये थोडंसं अपयश आलेलं आहे. कारण शेवटी मराठी माणूस, मराठी अस्मिता याच्या पुढे जाऊनसुद्धा काही असे विषय होते त्याकडे कोणीच टच करताना दिसलं नाही. कारण आजसुद्धा मुंबईमध्ये रंगभूमीचा विषय असून देत, मराठी कलाकारांचा विषय असून देत, असे पुष्कळ असे विषय आहेत ज्याला अजूनपर्यंत कोणी टच केलेले नाहीत आणि याचा फायदा कुठेतरी भारतीय जनता पार्टीला मिळाल्याचं आपल्याला दिसत आहे.
भारतीय जनता पक्ष हा आपल्याकडे असलेले अधिकारी किंवा सनदी अधिकारी यांचा वापर अत्यंत कौशल्याने, कुशलतेनं आणि त्यांच्या फायद्यासाठी करत असतो. भूषण गगराणी यांना ही निवडणूक तुम्हाला हाताळायची आहे असं सांगून इथे पाठवण्यात आलं होतं. त्यांनी प्रशासक म्हणून काम केलं. आतापर्यंत तीन प्रशासक झाले की इक्बाल सिंग चहल, त्याच्या आधी प्रवीण परदेशी आणि आता भूषण गगराणी. भूषण गगराणी आणि त्यांच्या प्रशासनाची कामगिरी तुम्ही महापालिकेचा खूप गाढा अभ्यास करता, कशी वाटली तुम्हाला?
खरं पाहिलं तर ही जी निवडणूक होती थोडी वेगळी होती आणि ह्यावेळी महानगरपालिकेची जी जबाबदारी होती, कारण ह्यावेळी बुथांची संख्या वाढली, अरेंजमेंट वाढली आणि प्रत्येक ठिकाणी कर्मचाऱ्यांची संख्यासुद्धा वाढली. कुठेतरी काही काही छोट्या छोट्या उणीवा असल्या तरी महानगरपालिकेने चांगल्या पद्धतीने निवडणूक हाताळली. कारण ज्या पद्धतीने मतदार टक्केवारी होती ती सुद्धा त्रेपन्न टक्क्यापर्यंत म्हणजे मेंटेन करण्यात आली. खरं पाहिलं तर अजूनसुद्धा याच्यामध्ये सुधार करण्यात आली असती, परंतु कुठल्याही राजकीय पक्षाने तेवढं स्वारस्य घेतलेलं दिसून येत नाही. कारण मतदारांची यादी ही वेळेवरती प्रसिद्ध झाली नाहीत. त्याशिवाय जे वेगवेगळे विषय होते म्हणजे उमेदवारांचे ॲफिडेव्हिट ते सुद्धा अजूनपर्यंत शंभर टक्के अपलोड झालेले दिसत नाहीत. कुठे राजकीय पक्षसुद्धा याच्यामध्ये त्यांनी स्वारस्य न घेतल्यामुळे महापालिकेने जी कामगिरी केली ती महापालिका आपल्या कामगिरीवरती शंभर टक्के योग्य आहे.
मला एक दुसऱ्या एका मुद्द्याकडे लक्ष द्यायचं आहे की ही जी निवडणूक होती ही जशी ठाकरे बंधूंसाठी होती तशी ठाकरेंच्या जेन झीसाठी पण होती. आदित्य ठाकरे यांनी आउटस्टँडिंग परफॉर्मन्स केला आणि त्यांच्या बरोबरीने त्यांचा दुसरा भाऊ जो आहे अमित ठाकरे त्याने पण परफॉर्मन्स केला. पण आता त्याच्या परफॉर्मन्स बरोबर आपण तुलना करणं काही बरोबर नाही, कारण एक तर कॅबिनेट मंत्री राहिला आहे, त्याचा अनुभव वेगळा आहे. या दोघांमध्ये तुम्हाला काय जाणवलं?
नाही बघा, आदित्यजी सिनियर आहेत, म्हणजे ऑलरेडी त्यांची ही सेकंड टर्म आहे, ते मंत्री पण होते, तर अनुभवामध्ये थोडा फरक असतो. पण दोन्ही भावांनी खूप चांगला प्रयत्न केला. त्यांचं ज्यावेळी सेनाभवनला प्रेझेंटेशन झालं त्यावेळी म्हणजे माझे बरेचसे मित्र अक्रॉस the language line, म्हणजे माझा गुजराती मित्र पण आहे, महाराष्ट्रीयन तर मॅक्झिमम आहे, त्याशिवायचे बिझनेस कम्युनिटी आहे, तर प्रत्येकाने ते प्रेझेंटेशनचं डिस्कशन केलं. म्हणजे आदित्यजींनी ज्या तऱ्हेने मुंबईचे मुद्दे किंवा त्याचे जे आपण म्हणतो ब्ल्यू प्रिंट आहे त्याचं जे प्रेझेंटेशन आहे ते लोकांपर्यंत खरोखर गेलं होतं. परंतु शेवटी मी सांगितलं ना की ह्या तीन मुद्द्यामध्ये ती निवडणूक अडक अडकून गेली, डेमोग्राफी, डेव्हलपमेंट आणि मराठी अस्मिता. त्यात हे लो काही पक्ष कन्फ्यूज पण होते. तुम्ही म्हणतात ते मुद्दा ते ते तीव्रतेने नंतर नाही घेतलं, कदाचित असं असेल. आयलंड सिटी आणि सबर्बन ह्याच्यामध्ये डेमोग्राफीमध्ये खूप मोठा फरक आहे.
खूप मोठा फरक आहे. अ, अनिल गलगली, ही संपूर्ण निवडणूक देवेंद्र फडणवीसांनी स्वतःच्या हातात ठेवली होती. मुंबईचा अध्यक्ष अमित साटम जरी असले आणि त्यांचा सत्कार किंवा त्यांचं कौतुक जरी केलं असलं तरी मला स्वतः एक पत्रकार म्हणून ही संपूर्ण निवडणूक देवेंद्र फडणवीसांच्या कंट्रोलमध्ये होती आणि इतर कोणत्याही नेत्याला फारसा प्रभाव पाडता आला नाही असं माझं आकलन किंवा माझा असा अभ्यास सांगतो. ही सगळी म्हणजे मुंबई जिंकण्याचं जे काही शिवधनुष्य होतं ते देवेंद्र फडणवीसांनी पेलवलं. तुम्ही कसं पाहताय?
निश्चितपणे, कारण ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून वेगवेगळ्या सभा घेतल्या आणि त्यांनी काही ठिकाणी भेटी दिल्यात आणि एक प्रकारे जेवढे जे जेव्हा आपण निवडणूक लढतो तेव्हा जे आपल्या पक्षाचे जे बंडखोर असतात त्यांनासुद्धा फोन करून समजावणं, त्यांना पाठी घेणं, काही लोकांना त्यांनी वेगवेगळ्या पद्ध पद्धतीने पुढे ॲडजस्ट करण्याचे सुद्धा आश्वासन दिलं. तर निवडणूक हे एक प्रकारचे ते एक रणनीती असते, त्यामुळे देवेंद्र फडणवीस सक्सेस झालेत आणि पुऱ्या मुंबईमध्ये सुद्धा एक प्रकारे त्यांचा जो विकासाचा जो एक ज्याला जी त्यांनी गती दिलेली आहे, त्याशिवाय वेगवेगळ्या कामाचा त्यांचा जो धडाका आहे आणि त्याशिवाय देवाभाऊ आहे तो मुमकिन आहे, एक प्रकारचे कॅम्पेनसुद्धा लोकांनी चालवलं, त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला मिळाल्याचं आपल्याला दिसून येतो.
मला तुम्हाला विचारायचं आहे की आत्ता ज्या पद्धतीत असं वाटत होतं की भाजप सगळं पुसून टाकेल आणि आता इथे विरोधी पक्षच राहणार नाही, पण मराठी मतांचा, मराठी अस्मितेचा एक विरोधी पक्ष या सगळा एक डॉग वॉच म्हणून मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला काम करताना दिसेल. तुम्हाला ही गोष्ट खूप आशादायक वाटतं मुंबईकर म्हणून?
नाही, हा आता जो मुद्दा ह्या निवडणुकीला जे चालला आहे मराठी अस्मितेचा मुद्दा, ते कदाचित तेवढं तीव्रतेने आता चालणार नाही. का मी मुख्य कारण सांगतो, कोण जात नाही. रिडेव्हलपमेंट एक मोठा इश्यू आहे. मी मी तुम्हाला सांगतो, डेमोग्राफी मी इन्कम वाईज का सांगितली. चाळ तुटून ज्यावेळी हायराईज बिल्डिंग होतात ना, त्यावेळी पण मी बघितलेलं आहे, म्हणजे अनुभवलं आहे की पंचवीस टक्के ओरिजिनल टेनंट्स त्या बिल्डिंगमध्ये परत येत नाही आहे, ते रेंट आउट करतात किंवा विकून जातात. तर ते जे टक्केचं आहे ना ते कमी होतं. जो एक लाखाच्या भाड्यामध्ये जर रेंटवर येतात किंवा जो चार पाच कोटीला जागा विकत घेतो त्याचं माइंडसेट जरा वेगळं असतो, त्यांचे ॲस्पिरेशन्स वेगळं असतात, ते वेगळ्या मुद्द्यावर भाष्य करतात. जसं जसं चाल सिस्टम कमी होत जाणार आणि हायराईज बिल्डिंग येत जाणार तसा हा मुद्दा तेवढं तीव्रतेने राहणार नाही. आणि ह्या माननीय म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे का राज ठाकरे असो, त्यांनी हा मुद्दा सिरियसली विचार करायला पाहिजे की हा हळूहळू तुम्ही
ओके, हळूहळू हा अनिल गलगली, पुढची निवडणूक ही मराठी अस्मिता, मराठी मुद्द्यावर न होता कोणत्या मुद्द्यावर होईल असं तुमचं आकलन, तुमचा अभ्यास, तुमचं निरीक्षण सांगतो?
तर ज्या पद्धतीची निवडणूक झाली, मराठी अस्मितेला घेऊन जेव्हा उद्धव ठाकरे, राज ठाकरे मैदानामध्ये आले, त्यांना जे यश किंवा अपयश मिळालं हे सर्वांनी पाहिलेले आहेत. उद्या भविष्यामध्ये ते सुद्धा हा मुद्दा तेवढा म्हणजे जोराने घेणार नाहीत, कारण आता मुंबईमध्ये बहुसंख्यक लोकांची जी वस्ती वाढलेली आहे, एक लोकसंख्या वाढलेली आहे, मतदारांचा कल आता वेगळ्या ठिकाणी आहेत. शेवटी पुनर्विकाससुद्धा मुद्दा आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी जे ओपन स्पेसेसचे विषय आहेत आणि फुटपा पदपथाचे जे विषय आहेत, सगळीकडे एक प्रकारच्या वेगवेगळ्या विषयावरती पुढची निवडणूक होईल आणि भविष्यामध्ये मराठी अस्मितेला घेऊन अगर कोणी लढला तर त्याला दहा ते वीससुद्धा सीट मिळणार नाहीत अशी मला आत्तापासून शंका वाटते.
हे दोन्ही माणसं दिवसभर मुंबईतला एकूणच राजकीय सामाजिक अभ्यास करत असतात, त्यावर बोलत असतात, लिहित असतात. त्यांनी आता एक महत्त्वाचा मुद्दा मांडलाय, तो अधिक चिंतेचा मला एक मुंबईकर आणि एक मराठी माणूस म्हणून वाटतो. त्यांच्या म्हणण्यानुसार हे पुढील पाच वर्षानंतरची जी निवडणूक आहे ती मराठी माणूस, मराठी अस्मिता, मराठी मुद्द्यावर न होता विकासावर होईल. त्या विकासाची परिभाषा बदललेली असेल आणि त्या बदललेल्या परिभाषेसाठी हे आत्ता निवडून आलेले नगरसेवक किंवा निवडून आलेले जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते किती दमदारपणे आणि किती जोरकसपणे हा विकासाचा मुद्दा की जो सगळ्यांना आपला वाटेल आणि सर्वव्यापी असेल त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत आणि या दोन्ही पक्षांचं म्हणजे किंवा दोन्ही बाजूंचं, भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं आणि ठाकरे सेनेचं यश सुद्धा अवलंबून आहे. राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.